पीढ़ ट मुझे भरी स्णे पीरा पीढ़ा टन मुझे भैि जने मुझे आपण आपल्या ज्या प्रचाराच्या गाड्या लावल्या आहेत आणि या गाड्यांमध्ये बळीचं राज्य येऊ या गाण्याला लोकांची फार पसंती आहेत यावर आपण काय सांगा अतिशय भाई प्रश्न विचारला आहे हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात होता आणि सर्वसामान्य जनता याच्या या, या गाण्यामुळे इतकी आनंद झालेली आहे आतापर्यंत त्यांनी कदाचित या महाराष्ट्रामध्ये एकही उमेदवार म्हणलेला दिसत नाही या गाण्याची थीम जी आहे पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे आणि त्याच्यापुढे असं म्हटलेलं आहे की वामन रुपी पुढाऱ्यांना जमिनीत गाडू दे राजकीय पुढाऱ्यांना गाडणारा कोणी राजकीय पक्षाचा माणूस आजपर्यंत म्हणलेला कुठं दिसणार नाही परंतु आपण म्हणतो की राजकीय पुढाऱ्यांना पुढारी शेतकऱ्यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांचं शोषण करतात तुमच्या शेतमाला भाव मिळू देत नाही त्यासाठी कटकारस्त करतात मग आपल्याला याबद्दल बोलायचं झालं किमान आपल्या मतदारसंघा पुरता जर विचार करायचं झाला तर कांद्याचा मोठा प्रश्न आहे कांद्याचे भाव चुकीचे पाडले जातात आणि चुकीचे वाढवले जातात जेव्हा शेतकऱ्यांचा जा माल संपतो तेव्हा ते, ते अचानक भाव वरच्या टोकाला जातात जेव्हा शेतकऱ्यांचा जा माल विक्रीच येतो तेव्हा भाव पडतात किंवा शेतकऱ्यांच्या जर भाव मिळत असेल तर निमित्त मात्र थोडस काहीतरी आयात केली जाते तेव्हा आयात करण्याचं कारण दाखवलं जातं आणि भाव पाडला जातो त्यानंतर जर एवढ्याकडून जर जमत नसेल तर सरकार रूपयंत्रणं काय करते व्यापाऱ्यांना दम देते व्यापाऱ्यांना काय सांगते तुमच्या मागे आम्ही ईडीची चौकशी लावू तुमच्या मागे सीबीआय चौकशी लो तुमच्या मागे इन्कम टॅक्सची चौकशी लावू हे सगळं कशासाठी करतात तर भाव पाडण्यासाठी करतात सोयाबीनच काय झालं आपल्याकडे नेमकं सोयाबीनचं पीक यायची वेळ झाली की कच्च तेल आयात करतात सोयाबीनच किंवा सोयाबीनचे तेल आयात करतात किंवा अजून काहीतरी करतात प्रत्येक शेतकरी शेतमालाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा आपलं पीक निघायची वेळ येईल तेव्हा तेव्हा हे सरकार इथले भाव कसे पडतील यासाठी विचार करतात म्हणून माझं वृद्ध वाक्य आणि ते या मतदारसंघात अतिशय आवडलेलं आहे माझ्या गाड्यांचं प्रत्येक गावामध्ये इतकं प्रचंड स्वागत झालं आहे आणि ते लोक आनंदाने खुश होतात आणि कोणीतरी म्हणते इडा पिढा जाऊ दे आणि बोच राज्य येऊ दे आणि या वामन रूपी पुढाऱ्यांना गाडू दे या भूमिकेतून लोक आनंदी होतात आणि माझं खूप स्वागत करतात मी या मतदारांचा खूप खूप ऋणी आहे त्यांनी मला या निवडणूक प्रचारामध्ये खूप प्रेम दिलं प्रत्येक गावात लोकांनी मला चहा पाजला मी दिवसाला कमीत कमी शंभर चहा पिलो असेल दिवसाला शंभर चहा मी त्या प्रेमापोटी पिलो मला माहित होतं की हे चहा पिल्याने आपलं आरोग्य खराब होऊ शकतं परंतु ते प्रेम मी टाळू शकलो नाही प्रत्येक गावात मी शंभर शंभर म्हणजे दिवसभरामध्ये शंभर शंभर चहा पिलो हे लोकांचं प्रेम मी कधीच विसरणार नाही मी त्या प्रेमाचाही ऋलू राहील हाही मी आपल्याला या निमित्ताने आपल्या प्रसार माध्यमातून शब्द देतो